दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.
आज मी खास करून आजच्या ज्या योजना आपण सुरू करतो, सुरुवात मी त्याच्यापासून करतो की आपण रेटिना ऑपरेशन इथे सुरू करणार आणि ते सुरू करत असताना हा जो काही त्रास आहे, ज्या बऱ्याच लोकांना याचा त्रास आहे आणि जळगाव जिल्ह्यात एकच डॉक्टर आहेत की जे याचं ऑपरेशन्स करतात आणि त्यामुळे काय होतं की त्यांच्याकडे रश खूप जास्त आहे, तिथे लवकर नंबर लागत नाही आणि ती सोय बघून आपण आपल्याकडे ते हॉस्पिटल किंवा ते ऑपरेशन आपल्याकडे पण व्हावं अशी आमची इच्छा होती आणि ते आम्ही डॉक्टरांना संपर्क केला. मी धन्यवाद करतो डॉक्टरांचा, त्यांनी आम्हाला संमती दिली आणि ते ऑपरेशन आपण आपल्याकडे उद्यापासून सुरू होणार. दुसरी गोष्ट, जे कॅन्सर हा जो काही एक त्रास आहे आणि कॅन्सर त्रास, कॅन्सर म्हटलं की लोकांना खूप भीती वाटते की जीवाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे त्याच्यावर देखील आपल्याकडे इलाज व्हावा अशी एक इच्छा होती. आणि थोडं बोलायचं म्हणजे माझे वडील हे देखील कॅन्सरनेच गेले, बरेच वर्ष झाले त्यांना जाऊन, परंतु ते कॅन्सरने गेले. आणि एक अजून मी आठवण करतो, भालचंद्र पाटील यांची आई देखील नुकतीच कॅन्सरनेच वारली आणि त्यामुळे काय होतं, तो विषय जर आमचा थोडा जवळ आला की या विषयावर आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्यामुळे ते त्याच्यावर काम करायला सुरुवात केली, डॉक्टरांशी संपर्क केला. परंतु त्यात अडचण अशी होती की रेडिओथेरपी आपल्या जळगावात होत नव्हती. रेडिओथेरपी नसल्यामुळे ती फॅसिलिटी आपण देऊ शकत नव्हतो, परंतु आता जळगावला ती फॅसिलिटी देखील सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तिघं ऑपरेटिव्ह, केमोथेरपी आणि रेडिओथेरपी हे तिघं आपल्याकडे जळगाव होऊ शकतात आणि जळगाव शहरात होऊ शकतात, जळगाव जिल्ह्यात नाही, जळगाव शहरात हे तिघं आहेत. त्यांचं इथे ऑपरेशन्स होईल, त्यांची रेडिओथेरपी होईल, त्यांचं जे काही केमोथेरपी लागेल ती त्यांना होईल. त्यामुळे हे दोघं विषयांवर मी आधी बोललो. आधी
दादा, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपण कॅन्सर विभाग आपण हा ओपन करतोय आणि कॅन्सर कर्करोग म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या मनात दडपण दडपण येतं आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आजाराला लढा आणि पैशांना लढा, या दोघी गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
हो हां बरोबर.
तर आपण हा उपचार या ठिकाणी कशा पद्धतीने करणार आहात?
कॅन्सर हा शब्द जसं तुम्ही सांगितलं तसं खूप डिफिकल्ट शब्द आहे. त्याचे अर्थ काय काय निघतील, कुठपर्यंत जाईल तो आजार सांगणं कठीण आहे. परंतु आपल्या इथे आपण त्यांना तीन थेरपी असतात साधारणतः साधारणतः तीन थेरपी त्यांना दिल्या जातात. जसं सांगितलं आधी ऑपरेटिव्ह केलं जातं, ऑपरेटिव्हने जर बरं होत असेल तर केमोथेरपी दिली जाते आणि केमोथेरपी होत नसेल तर रेडिओथेरपी दिली जाते. आणि हे तिघं आपण आपल्या इथे तिघं फॅसिलिटी देणार, म्हणजे इन ब्रॉडली सांगायचं म्हणजे की ह्या तिघं फॅसिलिटी दिल्यामुळे कॅन्सर या रोगावर आपल्याकडे पूर्ण जवळजवळ इलाज होईल त्या पेशंटचा. आणि हे हे होत असताना जळगावात आधी हे हे हा इलाज होतच नव्हता, जळगावात रेडिओथेरपी होतच नव्हती, केमोथेरपी द्यायला कोणीच नव्हतं. त्यामुळे फक्त ऑपरेटिव्ह हा एक विषय असायचा आणि नुसतं ऑपरेटिव्ह करता इथे कोणी येत नाही. ज्याला योजनेमध्ये जर इन्क्लूड व्हायचं असेल तर जिथे योजना असेल म्हणजे तिघं वस्तू जिथे मिळतील तो तिथे रजिस्टर व्हायचा आणि ते रजिस्ट्रेशन त्याला करायला लागायचं आणि त्यामुळे त्याला त्या सोयी मिळायच्या. पण इथे फक्त तुम्हाला एक ऑपरेटिव्ह हा होतो, मग केमो करता कुठेतरी जाणं, रेडिओथेरपी करता ती वे वेगळ्या ठिकाणी जाणं, हे सर्वसाधारण लोकांना शक्य नव्हतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला लागायचं, वेळ खूप जायचा आणि जे काही त्यांना विकनेस यायचं त्यांना ट्रॅव्हलिंग पण एवढं व्हायचं नाही. तर हे एका ठिकाणी फॅसिलिटी असल्यामुळे आपण ज्या लोकांना तिघं थेरपी लागतात त्या दोन थेरपी तर आपल्या हॉस्पिटलमध्ये होतील आणि तिसरी आपल्या इथे मागेच जे खानदेश मिल शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे तिथे ती थेरपी निघालेली आहे, ज्याला आपण रेडिओथेरपी म्हणतो. ती थेरपी तिथे सुरू झालेली आहे. ती इथनं एक म्हणजे रिक्षाने गेले तर पाच मिनटं पण लागणार नाही तिथे पोचायला. त्यामुळे तो ते देखील सोय आपल्याकडे फार जवळ आहे.
सगळ्या थेरपी करण्यासाठी खर्च किती लागेल साधारण? मोफत होणार आहे का?
योजनेमध्ये योजनेमध्ये जर होत असेल तर त्याला एक रुपया खर्च येणार नाही. आणि योजनेचा अर्थ तोच असतो की जी सरकारी योजना असते ती सरकारी योजना आपण मंजुरी याच्याकरताच घेतलेली आहे, कारण आज आपल्याकडे इलाज व्हायला सुरुवात झालेली आहे. जळगाव जिल्ह्यात अजून एकही हॉस्पिटल असं नाही जे कॅन्सरवर आपला इलाज करतं. इथे एक कोणीतरी असं करतं, एक कोणीतरी असं करतं, तिघं इलाज एकाच ठिकाणी होतील अशी आपल्या जळगाव जिल्ह्यात सोय नाही आणि ती आपल्या जळगाव शहरात आपण ती सोय पूर्ण निर्माण केलेली आहे. या हॉस्पिटलतर्फे हा एकच प्रयत्न असतो की या हॉस्पिटलमध्ये जेवढ्या सोयी देता येतील पेशंटला आणि सगळ्या सोयी एका ठिकाणी मिळाल्या तर त्याच्याकरताही चांगलं आणि आपल्याकरताही जास्त चांगलं असतं त्याला ट्रीटमेंट देणं. नाही तर तो एका ट्रीटमेंटसाठी तिथे जातो, दुसऱ्या ट्रीटमेंटसाठी वेगळ्या ठिकाणी जातो आहे, हे त्याच्याही कंट्रोलच्या बाहेर असतं आणि आपलाही त्या पेशंटवर कंट्रोल काहीच नसतो. त्यामुळे ही योजना सुरू करणं आपल्याला देखील खूप फायद्याचं ठरलेलं आहे, कारण पेशंट इथे एकदा ॲडमिट होईल आणि त्याला डिस्चार्ज मिळेपर्यंत तो इथे राहू शकेल. त्यामुळे त्याला ती सोय खूप चांगली झालेली आहे असं माझं तरी मत आहे.